नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, कदमवाडीच्या मैदानात आलो आहे आणि इथं मासुराच्या फाटीवर आपण आलो आहे. पण आज ह्या मैदानात कोण कोण आले, नामांतिक बैल आणि अ, कुठली कुठली बैल आले ते आपण ह्या व्हिडिओ बघणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकता आपला सलग दोन नंबर सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी केला होता सर्जानं. सर्जा बी उपस्थित झाला आहे. आपण सगळे बैल बघणार आहोत, कोण कोण आले. चला या व्हिडिओतून पुन्हा व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, आकड्याचा बाजी बी आलाय. अं, दादा कुठल्या गावचं आहे?
आकडे हुमगाव, जावली तालुका.
हा दादा, कोणाबरोबर पायरा आहे? पायरा कोणाबरोबर आहे?
सर्जा.
सर कुठल्या गावचं आहे?
हा.
कुठल्या गावचं? जावेदभाई तांबेकरांचा सर आहे. मित्रांनो, सर्जाला जबरदस्त स्पीड आहे. आपण एक पाच सहा मैदानात बघितलं सर्जाचं स्पीड काय आहे ती. आणि मित्रांनो, ह्या बी बैल अतिशय सुंदर पळतो मित्रांनो. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर बे आहे. तो कोणता आहे?
सांग की तुला कुठला बैल आहे. ए ए गापले काय.
मित्रांनो, दरेवाडीचा सोन्या आहे. मुरुमकरांचा पेरा कोणाबर आहे?
शेटने केलाय, अजून आम्हालाच माहिती नाही.
होय का?
हा.
बरं, चालतं. ओके. मित्रांनो, लेंगलेकरांचा भुयाल बी आलाय.
लेंगरे ना, लेंगरे म्हणा.
लेंगरे लेंगरेकरांचा भुयार बी आलाय.
भुयाल. भुयाल.
भुयार. मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बी आल्या. त्यादिवशी घरचा साज पळला होता सिकंदर आणि रायफल. मित्रांनो, बिदालचा रायफल बी आलाय. मित्रांनो, हरण्या पण आलाय.
हा, सव्वीस मध्ये आहे ना का अठरा मध्ये मग दोन्ही. फोटो का व्हिडिओ करत.
मित्रांनो, सर्वांच्या नजरा लागल्या होत्या भोंगा भोंगा भोंगा. लय जणांच्या कमेंट आल्या होत्या मला भोंगा. मित्र, हा बघा, बघा शकता तुम्ही भोंगा छोटा आहे पण मोठा लय धमाका करणार आहे आज. पब्लिकचं भिताड म्हणतात, पब्लिकचं भिताड. मित्रांनो, लक्ष्मणराव पण आला आहे. दादा, किती वाजता निघाला होता काय?
सात वाजता.
सात वाजता. अं, कोणाबरोबर पायरा आहे?
पायरा आता ते राजू पाटलाच माहित आहे.
आहे का? बरं बरं, चाल. मित्रांनो, आपल्याच भागातला बैल आले, किल्ले मच्छिंद्रगडकरांचा सोन्या आहे. भावा, किती वाजता निघाला होता? किती वाजता निघाला होता? पाच वाजता. ओके. कोणाबरोबर पायरा आहे?
रुद्रा.
तो कुठला आहे?
घरची गाडी आहे.
मित्रांनो, घरची गाडी पळणार आहे आज. आज घरची गाडी पळा म्हणलं तर मित्रांनो धाडस लागतं. घरची पळा असल्या मोठ्या मैदानात पळायचं म्हणलं तर. मित्रांनो, बावीस अकरा पिस्टन पण आलाय. मित्रांनो, कॉकटेल पण आलाय. मित्रांनो, जस्ट आज बकासूर आत्ता उपस्थित झाला आहे.